अनुभवाचा खजिना आणि संघर्षाची ताकद आणि सेवाभावाने झळाळलेलं आयुष्य ही ओळख आहे सन्माननीय मंगलाताई शहा यांची. आज त्यांचा गौरव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या जीवन गौरव पुरस्काराने करण्यात आला. त्यांना मी सादर मनोगतासाठी आमंत्रित करते.
सुंदर नमस्कार आदरणीय व्यासपीठ, नमस्कार. खरं तर आदरणीय कुलगुरूंबरोबर थोड्या वेळापूर्वी जी काही चर्चा झाली त्यांना प्रेरणा मिळाली, त्या प्रेरणेतनं भारावून जाणंही झालं. आणि आदरणीय सहस्त्रबुद्धे सर, बागल मॅडम, दामा सर, ह्या सगळ्यांनी जे एकूणच मार्गदर्शन दिलेलं आहे आणि आत्ता जे आपण मानपत्र वाचलं डॉक्टर शिवाजी शिंदे सरांनी, त्यानंतर मी काही अजून सांगण्यासारखं राहिलंय असं वाटत नाही, पण संधी मिळालेली सोडायची नाही असं आहे. एक आधी एक मी सगळ्यांच्या प्रती आभार तर मानतेच आहे, पण आजच्या निवड समितीबद्दल खूप कृतज्ञता आणि आदरणीय व्यासपीठाबद्दल कृतज्ञता आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या पवित्र नावाने जे हे विद्यापीठ सुरू आहे आणि त्याचे आदरणीय कुलगुरू प्राध्यापक प्रकाशजी महानवर यांचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद, कृतज्ञता व्यक्त करत आहे. आणि ती इतकी मोठी संधी दिलेली आहे. पुरस्कार मिळणं म्हणजे नुसता गौरव नसतो. आपण खूपदा कसं होतं, घरात एखादा मुलगा काम करत नसेल, दुर्लक्ष करत असेल, कामचुकारपणा करत असेल, तर आपण त्याच्या गालावर हात फिरवून म्हणतो, शहाणा आहे ना माझं बा, हा तू काम करतो बरं का, नेहमी काम करत जा, नीट काम करत जा. मला वाटतं ती जबाबदारी ह्या पुरस्काराने वाढती आणि दिलेली असते. मला वाचनाचा छंद आहे. माझ्या आईने वाचनाचे संस्कार जे माझ्यावर रुजवले, प्रभा हिरा प्रतिष्ठानमध्ये प्रभावती देवी ही माझी आई, तिनं खूप संस्कार दिले. एक तर उपाशी पोटी जे आहे त्यांना त्यांची भूक शमवावी आणि वाचन, हे दोन संस्कार प्रकर्षानं तिचे आणि त्याच शिदोरीचा प्रवास घेऊन ही वाटचाल चालू आहे.
आपण चित्रफितीत बघितलं आणि मानपत्रात ऐकलं आहे की पालवी का सुरू केली आणि का सुरू करावी लागली. त्याच्या आधी डॉक्टर यशवंत पाटणे यांनी सहावे सुख या पुस्तकात शांताताई शेळकेंचा एक किस्सा सांगितलेला आहे. दोन चिनी माणसं ज्यावेळेला एकमेकांना भेटतात त्यावेळेला ते म्हणतात की तुम्हाला सहावं सुख मिळो, अशा शुभेच्छा ते देतात. हे सहावं सुख काय आहे? आरोग्य, पद, प्रतिष्ठा, चांगला जोडीदार आणि चांगली मुलं, हे खरं तर आपली पाच सुखाची अपेक्षा असते. मग सहावं सुख कोणतं? तर त्यांनी एक गोष्ट सांगितलेली आहे की अमेरिकेत युद्ध चालू असतं आणि सुरक्षा पथकातली इंद्री म्हणून एक नर्स, अतिशय सामान्य रूपाची सामान्य अशी स्त्री युद्धकाळात वसतिगृहातल्या अगदी लहान बालकांना सुरक्षित जागे दूरचा प्रवास करून आणि जोखीम पत्करून ती योग्य सुरक्षित ठिकाणी त्या मुलांना पोहोचवते. तिचं ते कृत्य, तिचा तो स्वभाव बघून सुरक्षा पथकातले एक डॉक्टर प्रभावित होतात आणि तिला लग्नाची मागणी घालतात. तिला आश्चर्य वाटतं की माझ्यासारखी सामान्य स्त्री, रूप नसलेली स्त्रीला एवढ्या मोठ्या डॉक्टरांनी हे दिलं आणि हे तिचं सहावं सुख. अनपेक्षितपणे जे पदरात पडतं, समोर येतं, ते आहे सहावं सुख. तेच मला वाटतं की आज जे प्रभा हिरा प्रतिष्ठानच्या तर्फे, पालवीतर्फे काम करायची संधी मिळाली आणि ती संधी मिळाली आणि त्यामुळं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या विद्यापीठाने जो जीवनगौरव केला ते माझं सहावं सुख आहे. मागं काय झालं, का करावं लागलं की नाही, आम्हाला नेहमी येणारी म्हणजे पत्रकार असू दे, लोक असू दे, प्रश्न करतात, तुम्हाला खूप त्रास झाला असेल, खूप अडचणी दिल्या असतील आणि खूप त्रास दिला असेल समाजाने. पण खरं सांगू का, त्यावेळेला थोडीशी तरी चीड आली असली तर आत्ता कळतं की हे त्यांचं अज्ञान होतं. मग आपण व्यक्तीची राग धरण्यापेक्षा आपण त्या अज्ञान दूर करण्यासाठी काय करतो हे प्रत्येकाने बघावं. व्यक्तीवर चिडून कधीच काही उपयोग होत नाही. आणि खरंच व्यक्ती चांगली असती पण एकत्र समाज होतो त्यावेळेला मग कुठंतरी काहीतरी बिनसतं. पण समाजाची ताकद खूप मोठी आहे हे आम्ही पालवीत अनुभवतो आहे. कारण जरी दुर्लक्ष करणारे, अडचणीत आणणारे थोडे होते, जे तंत्रज्ञानाने आपल्याला शिकवलेलं आहे की नको ते डिलीट करून टाका आणि चांगलं सेव्ह करा. तर त्यामुळं खूप खूप चांगल्या स्मृती आहेत. मन दुखवणाऱ्या गोष्टी पालवीत खूप घडलेल्या आहेत. त्यातला एक किस्सा अतिशय नेहमी येतो की चूक कोणाची ह्याच्यापेक्षा त्या चुकीला आपण उत्तर कसं द्यायचं. आणि खास करून महिलांसाठी मी एक विनंती करते की प्रत्येक महिलाने महिलेच्या पाठीशी अत्यंत ताकदीने, पूर्ण क्षमतेने उभा राहावं. आपण ज्यावेळेला पालवीतलं काम सुरू केलं त्यावेळेला पालवीत असं नावही नव्हतं, फक्त प्रभा हिरा प्रतिष्ठान हे आपण सुरू केलेलं होतं. 2001 पासून काम सुरू केलं आणि 2004 पर्यंत आपल्याला कुणीही जागा देत नव्हतं आणि स्पष्ट शब्दात सांगायचं तर दारातही उभं करत नव्हतं. 2004 साली सुप्रसिद्ध लेखक प्रवीण दवणे सर यांनी पालवी बघितली आणि त्यांनी दैनिक सकाळमध्ये एक लेख लिहिला आणि त्या लेखाने पूर्ण महाराष्ट्रातली मदत आपल्याला मिळाली. आणि मग ती माध्यमाची ताकद काय असते, माध्यम जर योग्य असेल तर काम कसं पुढे जातं ते बघितलं. आजही तोच अनुभव घेतोय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या विद्यापीठाने जो सन्मान केलेला आहे तो सन्मान फक्त मंगलशहाचा नाहीच आहे, तो पालवी परिवाराचा आहे आणि पालवी बरोबर जे जे जोडले गेलेत त्या सर्वांचा हा सन्मान आहे. आपण थोडासा भूतकाळ आता बाजूलाच ठेवू, आपल्याला पुढं काय करायचं आहे ह्याच्याबद्दल विचार करू. आणि आपण सर्वांना विनंती आहे की आपण पालवी परिवाराशी जोडले गेलेले आहात, फक्त तिथं येऊन त्या मुलांना आशीर्वाद द्यावे. आपल्या कला कौशल्य, आर्थिक मदत, वेळ हे जे काही देता येईल ते ते पालवीला द्यावं. पर्यायाने ह्या मुलांचं भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी आपण मदत करावी ही विनंती. मानपत्रात सांगितलेलंच आहे की विस्तीर्ण जागेत एक मोठं सेवातीर्थ आपल्याला उभं करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपल्या सगळ्यांचीच मदत लागेल. असं नाही की नुसतीच आर्थिक मदत, आपला वेळ, आपला कलाकौशल्य, ते काम अजून चांगल्या रीतीनं कसं होईल, ह्या मुलांचं आयुष्य कसं उज्ज्वल होईल, त्याच्यासाठी संस्कार हवेत, शिक्षण हवं आणि पायावर उभारण्यासाठी जे काही देता येईल ते ते प्रत्येकाने द्यावं. कारण आर्थिक स्वावलंबन हे खूप महत्वाचं आहे, हे आपण सगळेजण जाणता. त्यामुळे त्यांना त्या पायरीपर्यंत नेणं. दुसरं, आपण नेहमी काय करतो की म्हणजे सहसा कुठल्याही कंपन्या काय करतात की तुमचा इन्कम कसा वाढेल ह्याच्यासाठी खूप मार्गदर्शन असतं, पण त्या पैशाचं नियोजन कसं करावं, समाजासाठी त्याचा उपयोग कसा करावा किंवा योग्य रीतीने भविष्याची तरतूद कशी करावी ह्यासाठी कुठंतरी आपण कमी पडतो. त्याच्यासाठी आपण तो विचार करायला पाहिजे. आज खरंच परत परत सांगावं असं वाटतं की आपण सगळे भेटलात ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जे खूप आभार, त्यांच्या माध्यमातून आपण भेटलेला आहे. आणि परत परत ह्या निवड समितीची पण मी आभारी आहे. आणि आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी महामान यांचे पण मी खूप खूप आभार मानते. सर्व आदरणीय व्यासपीठाचे परत एकदा आभार मानते. आणि एक छोटीशी कविता, जे ज्यावेळेला पालवी पहिल्या दोन बालकांना कुशीत घेतलेलं होतं आणि जे मनोगत सुचलं तेवढं मी वाचून दाखवते आणि थांबते. सांगावा. अज्ञानाने विलीन झालेल्या, अज्ञानाने विलीन झालेल्या, अज्ञाताने गिळलेल्या, अंशरूपाने माझ्याजवळ असलेल्या, परंतु कधीच न पाहिलेल्या, सतत आभास देत असलेल्या मातेस सांगावंसं वाटतं, निश्चित राहा माझ्या सखे, तुझं काळीज माझ्या कुशीत सुखरूप आहे, तुझं काळीज माझ्या कुशीत सुखरूप आहे. त्याचे अल्लड चाळे, निरागस हावभाव मी पाहते तुझ्याच डोळ्याने. फार तगमग चालली होती ना तुझी पाखरापासून दूर होताना, आता शांत हो, हो आता शांत. सांडून टाक तुझ्या उदरातली उरली सुरली माया माझ्या पदरात, सांडून टाक तुझ्या उदरातली माया माझ्या पदरात. वचन देते मी तुला, पदरात काहीही न राखता रुजवीन तुझीच ममता त्यांच्या काळजात, त्यांच्याच काळजात.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सेवेला यज्ञकुंड मानत स्वतः त्याच्यामध्ये समर्पित कसं व्हावं हे मॅडमकडून, ताईंकडून शिकण्यासारखं आहे. ताई, आपला कार्यगौरव पाहत असताना एक स्वरचित सुभाषित इथं प्रस्तुत करावंसं वाटतं. बुद्धिर्बलम यशोधैर्यम निर्भयत्वम अरोगिता अजाड्यम वाक्पटुत्वंच भवत प्रकृत्यां स्थिताः. बुद्धी, बल, साहस, निर्भयत्व आणि या सगळ्याला अखंड सेवेचं निरोगित्व प्रदान करत स्वतःला समिधेप्रमाणे समर्पित करणाऱ्या मंगलाताईंचा येथे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित होताना विश्वविद्यालयाला अतीव आनंद होत आहे. ताई, आपले परत एकदा आभार.